नमस्कार मंडळी, तर आज मी बनवणार आहे पातेल्यामध्ये केक, तोही गव्हाच्या पिठापासनं हेल्दी आणि पौष्टिक असा केक आपण बनवणार आहोत. तर झटपट रेसिपीला सुरुवात करूया, जराही वेळ न घालवता. तर सगळ्यात आधी पातेल्याला ग्रीस करून घेऊया, म्हणजे तूप लावून घेऊया. तर मी यामध्ये तूप घालून घेतलेलं आहे आणि सगळीकडून पातेल्याला तूप लावून घेत आहे. त्यानंतर यामध्ये थोडं पीठ घालून ते सुद्धा सगळीकडून मी लावून घेणार आहे. या पद्धतीने पीठ सगळीकडून व्यवस्थित लावून घ्यायचं आणि एक्स्ट्रा जो पीठ उरेल तो काढून घ्यायचा आहे, त्यामध्ये ठेवायचा नाही आहे. अशा प्रकारे मी पातेल्याला तूप आणि पीठ लावून घेतलेलं आहे. तुम्ही पिठाऐवजी बटर पेपरसुद्धा वापरू शकता. आता हे पातेलं मी साईडला ठेवून घेतलेलं आहे आणि बॅटरची तयारी करून घेणार आहे. तर एक भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी वन फोर्थ कप तेल घेतलेलं आहे. आता यामध्ये मी पाऊण कप साखर घालून घेत आहे. तर मी यामध्ये अख्खी साखर वापरलेली आहे. तुम्ही जर पिठी साखर घेणार असाल तर पाऊण कप साखरेला तुम्ही मिक्सरमधून काढून घ्यायचं. साखर घातल्यानंतर मी एक कप कोमट दूध घेतलेलं आहे. आता हे सगळं साखर विरघळेपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. तर साधारणतः पाच मिनिटं घोळून घेतल्यानंतर साखर इथे विरघळलेली आहे. साखर विरघळल्यानंतर त्यामध्ये मी गव्हाचं पीठ घालून घेत आहे. तर इथे मी दीड कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि गव्हाचं पीठ मी चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी दोन चमचे कोको पावडर घालत आहे. जर हे पावडर नसेल तर याऐवजी तुम्ही कॉफी पावडरसुद्धा वापरू शकता. त्यानंतर अर्धा चमचा बेकिंग पावडर घालून घेत आहे आणि पाव चमचा बेकिंग सोडा घालून घेत आहे आणि एकदम थोडंसं मीठ घालून घेत आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर विस्करच्या साहाय्याने मिक्स करून घेत आहे. एकाच डायरेक्शनने फिरवून मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हा केक बनवणं अवघड वाटत असेल तर ह्या स्टेप फॉलो केल्या तर तुम्हाला बिलकुलही हा केक बनवणं अवघड वाटणार नाही. एकदम इझी पद्धतीने सॉफ्ट आणि स्पॉन्जी केक इथे बनवून तयार होतो. तर इथे आपलं बॅटर थोडं गाढ झालेलं आहे, तर मी पुन्हा अर्धा कप दूध घेणार आहे आणि लागतं लागतं दूधच मी यामध्ये घालणार आहे. तर मी तुम्हाला शेवटी सांगेल की तुम इथे दूध किती लागले. तर तर मला इथे पूर्ण अर्धा कप दूध लागलेलं आहे, म्हणजे आधी घातलेलं एक कप आणि हा अर्धा कप म्हणजे दीड कप दूध मी इथे वापरलेला आहे. तर या कन्सिस्टन्सीचं बॅटर आपल्याला हवं आहे.
तर इथे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. याला रेस्ट वगैरे करत ठेवण्याची काहीही गरज नाही. याला डायरेक्ट आपण पातेल्यामध्ये ओतून घेणार आहोत. तर मगाशी आपण तयार केलेलं पातेलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे बॅटर मी ओतून घेत आहे. तर इथे सगळं बॅटर मी या पातेल्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. बॅटर टाकून झाल्यानंतर या पातेल्याला या पद्धतीने टॅप करून घ्यायचं. त्यामुळे काय होतं की बॅटर सगळीकडे व्यवस्थित इक्वली पसरल्या जाते. इथे मी काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीने ड्रायफ्रूट्स घेऊ शकता किंवा तुम्ही चेरीसुद्धा वापरू शकता. तर हे ड्रायफ्रूट्स आपल्याला केकवर टाकून घ्यायचं आहे. त्यापूर्वी मी त्यामध्ये पीठ घालून घेत आहे आणि मिक्स करून घेत आहे. पीठ घालून ड्रायफ्रूट्स त्यावर टाकल्यामुळे केक बेक होताना ड्रायफ्रूट्स वरतीच राहतात, खाली जात नाही. याऐवजी जर तुम्ही चेरी वापरत असाल तीसुद्धा अशीच टाकायची. तर इथे आपला केक बेक होण्याकरिता तयार झालेला आहे. तर मी पाच मिनटं तवा गरम करून घेतलेला होता आणि त्यानंतर हा पातेला आता तव्यावर ठेवून घेत आहे. पातेला तव्यावर ठेवल्यानंतर आपल्याला हा केक तीस ते पस्तीस मिनटं कमी आचेवरच शिजवून घ्यायचा आहे. त्यावर झाकण झाकून हा केक आपण बेक होऊ देऊया. तुम्ही हा केक तव्यावर न बेक करता एखाद्या कढाईत किंवा मग कुकरमध्ये सुद्धा बेक करू शकता. तर बरोबर तीस मिनिटानंतर मी हा केक उघडून बघितलेला आहे. छान इथे बेक झालेला आहे. आता आपण सुरी घालून बघूया. तर सुरी इथे पूर्ण अशी साफ निघालेली आहे, म्हणजे आपला केक इथे छान बेक झालेला आहे. तर तीस मिनिटात हा केक बेक झालेला आहे. तुम्हाला त्यापेक्षा कमी जास्त वेळ लागू शकतो. हा केक उतरवून आता याला थंड होऊ देऊया. तर हा केक इथे थंड झालेला आहे. आपण त्याच्या कडा सोडवून घेऊया. हा केक करताना माझ्याकडनं एक चूक झाली, ते मी तुम्हाला सांगणार आहे. आता याला पलटून घेऊया. तर ती चूक आहे हा पातेलं, यामध्ये मी खोलगट पातेलं वापरलं आहे. आपल्याला खोलगट पातेलं वापरायचं नाही आहे, त्यामुळे माझा केक जळालेला आहे. पातेलं इथे आपल्याला प्लेन वापरायचं आहे, त्यामुळे सारख्या प्रमाणात सगळीकडे आच लागते आणि केक आपला जळणार नाही. तर तुम्ही इथे पातेलं वापरताना सपाट पातेलं वापरायचं, खोलगट वापरायचं नाही. तर आपला केक इथे छान झालेला आहे, स्पॉन्जी झालेला आहे, फक्त एवढंच की तो खाली जळालेला आहे. मी तुम्हाला इथे केक कट करून दाखवते. हा केक तर उरला सुद्धा नाही शेवटपर्यंत, मुलांनी लवकरच फस्त केलेला आहे. बघा किती छान सॉफ्ट आणि स्पॉन्जी असा केक झालेला आहे.
हा केक तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून सुद्धा ठेवू शकता. तर असा हेल्दी आणि स्पॉन्जी केक तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला हा केक जमला की फसला हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.